काही करायचंय तुम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागले फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून का तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्या तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या तुम्ही म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणायला की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही ओके काहीच नाही झालं हो ऐका ना ऍडजस्ट कशाला करताय आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याची का दाखल करताना तुमचं काम होत का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं एवढा तुम्ही ऐका ना त्याच्या आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना, तुम्हारे ना, तुम्हारे ना, ना, ना काय करा तपास यंत्रणा अडथळा नेऊन विथड्रॉ केलं म्हणायचं एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच तुम्ही हे करा माझे ते उत्तर देणे सॉरी म्हणून उपयोग नाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ते मान्य ना मी काय म्हणलं इव्हन विथड्रॉ केली माझ्याकडून तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती ओके तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी विश्वास घ्यायला पाहिजे होत थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं ओके Okay. okay.